Hi Ronaldo zone, कसे आहात? जेवण झालं का? हॅलो मॅडम, मी कराडचा आहे. ओके ओके, हां बोला ना. कराडकर बोला. कराडमध्ये कुठे राहताय? ब्लॉग खूप छान बनवता. Keep going. Thank you. Koyna वसाहत. हो हो हो. हम्म. जवळ आहे तुम्ही. आगाशिवला राहतो ना आम्ही. आवाज येतोय ना माझा क्लिअर? आम्ही आगाशिवनगरला राहतो. Yes ma'am, clear, thank you. माझ्या live मध्ये तुमचं स्वागत आहे. <laughs> अच्छा. हे नाव रोनाल्डो झोन म्हणजे तुम्ही रोनाल्डोचे फॅन दिसताय. कारण मी पण आहे. मला पण रोनाल्डो आवडतो. Thank you. Like करा.
Like करा. खरं तर कालचा व्हिडिओ मी live घेऊनच करणार होते, पण एवढा वेळ नव्हता म्हणून. कारण अशी भरपूर लोक आहेत की ते काय म्हणतो ना आपण, फसवा फसवीचे प्रकरण खूप चालू आहेत. म्हणजे देवाच्या नावाखाली फसवायची कामं करतात ते. असं खूप प्रकार चालू आहेत, तर अशा प्रकाराला बळी जाऊ नये. हो मॅम, रोनाल्डो फॅन आहे, इन्स्पिरेशन येते त्याकडून. हो खरंच खरंच खूप छान. म्हणजे तो रिअल लाईफमध्ये पण खूप छान आहे असं. तर कालचा व्हिडिओ मी बनवलेला ना, त्यामध्ये असंच होतं की हो मॅडम पाहिला मी आणि तुम्ही जो व्हिडिओच्या द्वारे मेसेज दिला तो दिलाच पाहिजे. कारण अशी खूप उदाहरणं आहेत, पण फक्त वेळेअभावी मला ते एवढं काही क्लिअर करता येत नाही आहे. आणि तो व्हिडिओ मी खरं तर ना असा हे केलेलं होतं, म्हणजे काय म्हणतो एडिट केलेला होता. आणि नंतर मी अपलोडिंगच्या वेळी मी काय केलेलं, जे रेकॉर्डिंग रेकॉर्ड केलेला होता तोच आला अपलोड करायचा. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे हा तर माझा एडिटिंगचा नाहीच आहे. ठीक आहे, आता त्यामध्ये तेच आहे, त्यामध्ये तेच आहे. आणि ही खरी झालेल्या घटना आहेत आणि अशा खूप काही खऱ्या घटनांवर मी बोलणारच आहे. कारण असे खूप काही अनुभव आहेत की बापरे, म्हणजे काय होतं की अशा गोष्टी मला पण माहिती नव्हत्या की मी ऐकीव गोष्टी ऐकायचे की हो लोक अंधश्रद्धा वरती खूप विश्वास ठेवतात आणि जर घरात आपसी विवाद होत असतील तर टाईम देऊन तो स्वतःच बोलून सॉल्व करता आला पाहिजे. हो हो खरं आहे ना. नाही आता कसं आहे, काही काही गोष्टी पण आहेत निगेटिव्ह, मी म्हणत नाही, पण त्यासाठी तुम्ही असं दुसऱ्यांनी फसवायचं, एवढे पैसे मागायचे एक लाख वगैरे हे ते. अहमद शहा, ओ welcome, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. आणि तिच्या बाबतीत काय झालेलं की खरोखर हे झाली घटना. मी पण बऱ्याचशा गोष्टी मागे विसर पडलेला, पण आता हे प्रकरण असं झालं की एक लेडीजच एका लेडीजला फसवत होती पैशासाठी.
आणि एवढी बावळट. तुम्ही जॉब करता का? नाही नाही, जॉब वगैरे नाही करत मी, ॲस्ट्रॉलॉजीच करते. तर त्यामुळेच तर ती क्लायंट माझी होती ना, त्यामुळे मला माहिती झालं, तिने मला सांगितलं. तर मी ऑलरेडी तिच्या घरची सिच्युएशन मला माहिती होती की तिचा नवरा देखील चांगला आहे, ऑल सगळं चांगलं आहे तिचं आणि असं काही नाही आहे की तो व्यक्ती पण चांगला आहे. मला माहिती आहे, मी खूप वर्षापासून त्यांचं पत्रिका वगैरे पाहत होते, त्यामुळे मला माहिती होतं. हे अचानकच ते सांगितलं, त्यामुळं मी एकदम तिला बोलले की हे कसं शक्य आहे ना, असं काही होणारच नाही. तिला समजावून सांगितलं की तुमचं जर उद्या काही वाईट झालं तर कोण आहे तुम्हाला? तुमचा नवरा एकमेव व्यक्ती अशी की जो तुम्हाला सांभाळतोय. कोण नंतर तुम्हाला आधार देणार आहे? आणि कारण काहीच नाही ना तुमच्यामध्ये, तुम्ही स्वतः दुसऱ्याचं ऐकून वाद करताय. ह्या गोष्टी होत्या फार. आता ते काय होतं माहिती आहे का, एका व्हिडिओमध्ये ना आपण जे सांगतो की नाही ते ठराविकच गोष्टी येतात त्यामध्ये, वेळेचं बंधन असल्यामुळे. नाहीतर खूप काही बोलण्यासारखं आहे, खूप काही. त्यानंतर तिला काय जाणीव झाली, हो म्हणे नाही नाही माझा नवरा असा आहे, चांगला आहे, एवढा हुशार आहे, हे ते. अरे पण ह्या हे इतके दिवस कुठं गेलो होतं? ज्यावेळी ते बाई सांगत होती त्यावेळी ते तुला कळलं नाही? असं होतं. म्हणजे काय आपण बोलावं मला कळत नाही. कसं आहे, आपण म्हणत नाही की म्हणजे जगामध्ये असे काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, लोक फार खालच्या थराला जाऊन गोष्टी करत असतात, मान्य. पण मी तर म्हणते कोणाचं वाईट करायला जाऊ नये. त्या काही मार्ग चुकीचे आहेत पूर्णतः. ठीक आहे, आता काय आपण समाजाला जेवढं काही सांगता येतं तेवढं, आपल्यापर्यंत जे काही येतं तेवढ्यापर्यंत आपण त्यांना सांगू शकतो. बाकी जेवण झालं का? टॉप फॅनमध्ये प्यार का मौसम आया. किती इयर्स झाले ॲस्ट्रॉलॉजर? पाच सहा वर्ष झाले मी करते, सहा वर्ष झाले. पुण्यामध्ये करत होते. आता एक वर्ष झालं ना मी इकडे येऊन, त्यामुळे.
जे कोणी लाईव्हला थांबणार त्यांना मी इथे ना येतात रोजचे जोडी असते. आता गेली ती, आत्ताच होती, तर मी दाखवते, आले ना दाखवते मी. आमच्या बिल्डिंगमध्ये रोज येतात.
भरपूर झालाय चिकन.
भरपूर केला.
हे हे भरपूर झालाय चांगला.
हम्म.
खाल्ला आम्ही, चव छान झालं.
त्याला
अरे देवा, खाल्ला पण होय. दम बी नाही बाबा यांना. काय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे तुमचं.
गार व्हायला पाहिजे.
काय दम आहे की नाही?
गार व्हायला.
एवढा गरम खात्यात आहे. फ्रीज मध्ये ठेवा, सकाळी काय.
अगं, काय झालंय, नुसतं चवीला बघितला.
हम्म.
फक्त थोडासा तुकडा काढून वडी वडी पडते का काय, वडी झाली आणि गोळीला बरोबर झालं.
गोड झाला असेल छान.
थोडासा तुकडा तुकडा हा बरोबर आहे.
हम्म, गुळ कमी का घातला तरी. हम्म. तर आमच्याकडे बनवलेला आहे खरवस. चला आता पाच मिनिटं अजून फक्त live घेणार, त्यानंतर बंद करणार. उद्यापासून घेईन थोडंसं live. Good night all. मला एक विचारायचं आहे, नरसिंहा मूव्ही कोणी पाहिलं? सिंहा नरसिंहा मूव्ही पाहिला का?
नरसिंहा मूवी कोणी पाहिला? कारण सय्याराचा तर रिव्ह्यू फार काही चांगला नाही आहे सय्यारा मूवीचा. खूप लोक म्हणजे त्यांनी काहीतरी पब्लिसिटी करण्यासाठी काहीतरी स्टंटबाजी केलेली आहे. तर काय त्याचा रिव्ह्यू फारसा चांगला नाही. नरसिंहाचा खूप रिव्ह्यू चांगला आहे. मी अजून काही पाहिलेलं नाही आहे. वेळ देखील नाही आहे खरं तर. प्यार का मौसम. चलो, ओके, बाय, गुड नाईट. खूप दिवसांनी live आल्यामुळे फारसे काही ओळखीचे लोक नाही आहेत, कारण आता कितीतरी महिने झाले live करत नाही आहे मी, त्यामुळं. आता live करायला लागले की कंटिन्यू करत राहते, नाही तर कधी कधी तर होतच नाही. आणि कंटिन्यू liveला एक वेळ ठेवली ना, भरपूर लोक येतात आणि म्हणजे त्यांना ते कंटिन्यू माहिती असतो टाईम. आता खूप महिन्यांनी live केले मी खरं तर, त्यामुळे त्यामुळे अगदी छोटं live घेणार आहे आजचं आणि संपवणार आहे.